जे आपले उंदीर मामा आहेत त्यांच्या कानामध्ये अनेक लोक त्यांच्या इच्छा सांगत असतात आणि अनेक लोकांच्या इच्छा पूर्ण होतात. महादेवांच्या मंदिराच्या तिथंही तुम्ही पाहिलं असेल की नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगितलं जातं आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. तसाच हा पॉवरफुल उपाय आहे, फक्त एकदा तुम्ही करून पहा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. चोवीस तासामध्ये इच्छा पूर्ण होईल. कागदावर लिहा इच्छा, गाडी, बंगला, पैसा, सर्व काही इच्छा तुमच्या चोवीस तासात पूर्ण होतील. इच्छा पूर्ती होण्यासाठी एक सुंदर असा एक उपाय आणलेला आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हा उपाय करून पहा. हा उपाय माता लक्ष्मीचा आहे. माता लक्ष्मीचा उपाय कधीही फेल होत नाहीये. फक्त प्रामाणिकपणे पूर्ण श्रद्धेने आपण आपल्या जीवनामध्ये उपाय केले पाहिजेत. भगवंताची, आदिशक्तीची आपण सेवा केली पाहिजे, तरच त्या उपायांचे फायदे आपल्याला जीवनामध्ये भेटत असतात. तर आता उपाय मी तुम्हाला जो सांगेन तो उपाय खूप पॉवरफुल आहे. फक्त तुम्ही करण्याची गरज आहे. जर तुम्ही करताय तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या सतत आर्थिक अडचणी आहेत त्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये जो पैसा टिकत नाहीये तो पैसा टिकायला लागेल. घरामध्ये आजारपण राहणार नाहीये, घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी तुमच्या राहणार नाहीये. फक्त हा उपाय आपल्याला शुक्रवारपासून ते शुक्रवारपर्यंत म्हणजे सात दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय एवढा दिव्यत्वाने भरलेला आहे की याची प्रचिती तुम्हाला लगेच दिसून येईल. असे नवनवीन कंटेंट पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ प्रेमाने लिहायला विसरू नका. तर आता उपाय काय करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय शुक्रवारच्या दिवशी चालू करायचा आहे. शुक्रवारी आपण सकाळपासून ते संध्याकाळी अकरा पर्यंत हा उपाय करू शकतो. हा उपाय महिलाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, लहानही करू शकतात आणि थोरही करू शकतात, वृद्धही करू शकतात. मग उपाय काय करायचा आहे? सिंपल उपाय सांगणार आहे, जास्त तुम्हाला काही सेवा मोठी सांगणार नाहीये. फक्त नीट कान देऊन शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न राहणार नाहीये. तर आता सेवा आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायची. शुक्रवारी आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची पहिल्यांदा, मग सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही सेवा करणार आहे, स्वच्छ आंघोळ केल्यानंतर लाल कलरचे वस्त्र तुमच्याकडे असले तर अतिउत्तम, नाहीतर व्हाईट कलरचे, पांढऱ्या कलरचे कपडे घाला. घातल्यानंतर तुम्हाला देवापाशी एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती प्रज्वलित करायची. प्रज्वलित केल्यानंतर एक व्हाईट कलरचा तुम्हाला पेपर घ्यायचा आहे. व्हाईट कलरचा पेपर घेतल्यानंतर त्याच्यावर तुमची इच्छा लिहायची.
इच्छा लिहिल्यानंतर तो व्हाईट कलरचा पेपर तुम्हाला दुमडायचा आहे. दुमडल्यानंतर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल. आता माता लक्ष्मीच्या फोटोच्या मागच्या साईडला तो कागद तुम्हाला दुमडून असा चिटकून टाकायचा आहे. तुमची जी इच्छा लिहिली असेल ती इच्छा बाहेरच्या बाजूला दिसता कामा नये. आता तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला गाडी नवीन घ्यायची ते लिहू शकता कागदावर, तुम्हाला पैसा हवाय ते लिहू शकता, तुम्हाला स्वतःच नवीन घर घ्यायचंय ते लिहू शकता, तुम्हाला नोकरी हवी आहे तर तेही तुम्ही लिहू शकता, तुमच्या घरामध्ये तुम्हाला शांतता हवी आहे तेही तुम्ही लिहू शकता. फक्त पॉझिटिव्ह इंटेन्शन तुम्ही ठेवायचेत मनामध्ये आणि तो कागद तिथं माता लक्ष्मीच्या फोटोच्या मागे चिपकून ठेवायचा आहे. आता रोज आपल्याला संध्याकाळी दिवा आणि अगरबत्ती केल्यानंतर तुम्हाला देवीचं श्री सुक्त पाठ तुम्हाला एक वेळेस करायचंय. एक वेळेस तिथं तिथं बसून श्री सुक्ताचा पाठ तुम्हाला करायचा आहे. करून झाल्यानंतर एक माळ घ्या, रुद्राक्षाची असेल, तुळशीची असेल, स्फटिकाची असेल, कोणतीही माळ असू द्या, त्याच्यावर तुम्हाला माता लक्ष्मीचा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा पाठ करायचा आहे. पाठ करून झाल्यानंतर माता राणीला तुमची इच्छा सांगायची. हे माता राणी, हे जगज्जननी, हे आई, मी तुझी दासी आहे, मी तुझा दास आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे, तर नारायणी माझी अमकी अमकी इच्छा आहे, ती इच्छा तू पूर्ण कर. फक्त एवढं सात दिवस तुम्ही सेवा करून पहा, बघा तुम्हाला रिझल्ट दिसून येतील. अनेक वेळा तुम्ही महादेवांच्या मंदिरात पाहिलं असेल किंवा गणपतीपुळेला जर तुम्ही गेला असाल तर तिथेही पाहिलं असेल, जे आपले उंदीर मामा आहेत त्यांच्या कानामध्ये अनेक लोक त्यांच्या इच्छा सांगत असतात आणि अनेक लोकांच्या इच्छा पूर्ण होतात. महादेवांच्या मंदिराच्या तिथेही तुम्ही पाहिलं असेल की नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगितलं जातं आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. तसाच हा पॉवरफुल उपाय आहे, फक्त एकदा तुम्ही करून पहा. आणि जो कागद तुम्ही चिटकवलेला आहे, तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर तो कागद काढा आणि एखाद्या झाडापाशी तुम्ही ठेवून या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.